कल्याण शहरातील लाल चौक येथील शारदा मंदिर संस्थेच्या प्रांगणामध्ये देशाचा पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या दिमाखामध्ये साजरा करण्यात आला. यावेळी या शारदा मंदिर हायस्कूल कल्याण शाळेचे मुख्याध्यापक आर डी पाटील सर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी संस्थेचे संचालक रमेश मोरे, माजी मुख्याध्यापक उमेश महाजन, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक दत्तात्रय पटवर्धन सर मंचावर उपस्थित होते. राष्ट्रगीताने या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. पूर्व प्राथमिक, प्राथमिक आणि माध्यमिक विभागाच्या विद्यार्थ्यांनी ध्वजगीत तसेच विविध देशभक्तीपर गीते सादर केली. या गीत कार्यक्रमाचे संचलन प्राथमिक विभागाच्या अपर्णा हर्षे मॅडम तर माध्यमिक विभागाच्या अपर्णा कुलकर्णी मॅडम यांनी केले. संवादिनी साथ आर डी पाटील सर यांनी दिली. त्यानंतर डोळ्यांचे पारणे फेडणारे कवायत संचलन झाले. संचलनाची जबाबदारी अपर्णा हर्षे, गजानन महाजन, संदीप भोईर, गणेश ठाकूर सर, सर्व वर्गाचे वर्गशिक्षक यांनी सांभाळली. सर्व वर्गशिक्षक यांनीही अत्यंत सुंदर असे संचलन करवून घेतले. प्रफुल्ल बोरसे यांनी सुंदर असे फलक लेखन केले होते. शारदा मंदिर हायस्कूल कल्याण शाळेचे शिक्षक भरत दळवी सर यांनी जोशपूर्ण घोषणा दिल्या. त्यामुळे कार्यक्रमामध्ये अत्यंत जोशपूर्ण वातावरण निर्माण झाले. सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा अनेक माजी विद्यार्थी, पालक या कार्यक्रमाला उपस्थित होते. या प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन माध्यमिक विभागाच्या पर्यवेक्षिका वैशाली देशमुख यांनी केले. सव्वीस जानेवारी रोजी वाढदिवस असणाऱ्या रितेश साळुंखे आणि आर्यन जाधव या विद्यार्थ्यांना गुलाबपुष्प देऊन त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. या कार्यक्रमासाठी तीनही विभागाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
भारतीय राज्यघटनेचा खरं तर एक बहुमान जो आहे तो एकोणीसशे पन्नासपासून आजपर्यंत पंच्याहत्तर वर्ष म्हणजे अमृत महोत्सव आज साजरा होत आहे आणि त्यानिमित्ताने देशातील सर्व बंधू भगिनींना शारदा मंदिर संस्थेचे पदाधिकारी, शारदा मंदिर संस्थेचे सर्व हितचिंतक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, त्याचबरोबर आजी माजी विद्यार्थी यांना देखील लाख लाख शुभेच्छा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की संविधान गौरव दिन जो आहे तो गौरव दिन या अर्थाने झाला पाहिजे की न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या चौकटीमध्ये राहून देश प्रगतीपथावर आपली जी गरुड झेप आहे ती गरुड झेप पुढे पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करत आहे. आणि याच्यामध्ये ज्या संपूर्णपणे जे स्वराज्याचं सुराज्य कसं होईल याचा प्रामुख्याने विचार केला पाहिजे. आणि या माध्यमातून सर्वप्रथम जे जगासमोर जे जे प्रश्न आहेत, सामाजिक, आर्थिक, राजकीय, ज्या प्रश्नांची उकल कशी शोधायची याचं उत्तर जे आहे ते शैक्षणिक दृष्टिकोनातून, सामाजिक दृष्टिकोनातून आणि प्रगल्भ राजकीय दृष्टिकोनातून आपल्या देशाच्या उत्तुंग अशा प्रकारच्या उज्ज्वल परंपरेला साजेसा असा विकास होणं गरजेचं आहे. आणि संविधान जे आहे ते संविधान जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खरं तर घटना समितीचे प्रमुख राहून भारतीय घटनेचे शिल्पकार का म्हटलं जातं, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तीनशे पंच्याण्णव कलम, नऊ परिशिष्ट आणि जवळजवळ सात हजाराच्या वर असणाऱ्या ज्या प्रश्नांची उकल शोधून काढण्यामध्ये त्यांना तब्बल दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवस अखंड अहोरात्र मेहनत घ्यावी लागली आणि त्याचं फलित जे आहे ते फलित सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी देशाला ही घटना अर्पण केलेली आहे. We the people of India, आम्ही भारताचे लोक म्हणून देशाला अर्पण केलेले आहे. आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून जे प्रजासत्ताक राज्य आहे, लोकांनी लोकांसाठी चालवलेले लोकांचं राज्य आहे, ते अस्तित्वात आलेलं आहे. हे राज्य असंच अखंडपणे चिरायू हो अशी सदिच्छा व्यक्त करून या ठिकाणी सर्वांना पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा देतो.
प्रथमतः माझे सगळे लाडके विद्यार्थी, माझे पालक आणि संस्थेचे हितचिंतक, संस्थेचे पदाधिकारी आणि या देशाचे समस्त देशाचे नागरिक यांना सर्वांना मी पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि मला खूप आनंद होतो आहे आज की आम्ही जगात अव्वल स्थानी जाण्याचा मान वेगवेगळ्या पद्धतीने मिळवतो आहे. मग ते कोरोना काळातले व्हॅक्सिन असू दे की चंद्रावर ठेवलेलं पाऊल असू दे किंवा अन्य प्रगती असू दे, की भारत आज एक नई उंचाई ज्याला आपण म्हणतो ती गाठलेली आहे. आणि मला असं वाटतं की जगाचा चालक, जगाचा मार्गदर्शक म्हणून भारत नक्कीच पुढे जातो आहे आणि ते दिवस लवकरच येतील अशी मला अपेक्षा आहे. आणि त्यामुळे मी खूप आनंदी आहे. आजचा दिवस हा सर्व भारतीयांसाठी सार्थ अभिमानाचा आहे आणि प्रत्येकानं आपल्या संविधानाचा आदर करावा, संविधानाप्रमाणे आपण उत्तम नागरिक व्हावं, देशाची सेवा प्रत्येकाच्या हातून घडो अशी मी सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
Video reporter Bharat Dalvi, K T V news, Kalyan. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.